भारताचे टॉप पेसर केव्हा आहे म्हणजे जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद शमीचा कमबॅक केव्हा होणार? Mohammed Shami one day world कपपासून उपलब्ध आहे नाही आणि Jasprit Bumrah T twenty world cup जिंकल्यानंतर भारतीय संघामध्ये आपल्याला पाहताना दिसला नाही. त्यानंतर Mo. Shami आणि बा जसप्रीत बुमराह याचा कमबॅक केव्हा होणार? कारण की तुम्हाला माहिती आहे की भारतीय संघ जे आता जो पहिले बॅट्समन फेमस होते, जसे विराट कोहली, रोहित शर्मा आणि इतर बॅट्समन, त्याचं जेव्हा वन डे वर्ल्ड कप झाला दोन हजार तेवीसचा, त्यामध्ये जे भारतीय संघाने गोलंदाजी केली म्हणजे Mo. Shami आणि जसप्रीत बुमराहनी, त्यानंतर सर्वांना वाटलं की भारतीय संघाचा पेस अटॅक म्हणजे एक नवीन येणे आला आहे. तर सगळ्याचं म्हणणं हे की Mo. Shami आणि जसप्रीत बुमराहची आपल्याला डुओ केव्हा पाहायला भेटेल, ते सगळ्याच त्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे रिपोर्ट्सनुसार Mo. Shami केव्हा कमबॅक करेल. तर पहिले आपण Mo. Shamiच बघूया. Mo. Shami गेल्या वन डे वर्ल्ड कपपासून आपल्याला अनुपलब्ध आहे. त्यानंतर त्यांना मी पहिले व्हिडिओमध्ये पाहिला, तुम्ही जर व्हिडिओ पाहिला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो मी तो. त्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं की Mo. Shami Bangladesh taste विरुद्धच्या सामन्यामध्ये होऊ शकते कमबॅक. तर पण तसं नाही, कारण की थोडं त्यांना अजून रेस्ट देण्यात आला. न्यूझीलंडच्या टेस्ट श्रृंखला होणार आहे दोन हजार चोवीसमध्ये, तर तेव्हा त्यांना संधी भेटू शकते आणि तिथे तुम्हाला Mo. Shami खेळताना दिसू शकते. त्यानंतर आपण पाहूया की जसप्रीत बुमराह जसप्रीत बुमराह आपण दोन हजार चोवीसच्या T twenty world cup Bharat जिंकल्यानंतर जसप्रीत बुमराहने मोठा रेस्ट घेतला आहे आणि तो टेस्ट श्रृंखला होणार आहे जी बांगलादेशविरुद्ध, तेथे अनुपलब्ध झाला आहे. भारतीय संघाने जसप्रीत बुमराहला एक मोठा रेस्ट दिला आहे, त्यामध्ये ते एक पण सामना खेळणार नाही. त्यानंतर दोन हजार तेवीस म्हणजे मी आता म्हणलं न्यूझीलंड सिरीज, तिथे तुम्हाला खेळताना दिसेल आणि जसप्रीत बुमराह आणि Mo. Shami हा दोन डुओ आपल्याला खेळताना दिसेल. त्यानंतर जी बांगलादेश टेस्ट सिरीज होणार आहे दोन हजार चोवीसमध्ये आता एकोणीस सप्टेंबरनंतर, ते म्हणजे तुम्हाला कोण खेळायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला म्हणजे जसप्रीत बुमराह आणि Mo. Shami बॉलिंगमध्ये दिसताना नाही पाहिजे. त्यानंतर जी भारताची बॉलिंग होणार आहे टेस्ट सिरीजमध्ये मोहम्मद सिराज, आवेश खान, मुकेश कुमार तुम्हाला पाहायला भेटेल. तर सबस्क्राईब नक्की करा. आम्ही असं क्रिकेट रिलेटेड व्हिडिओ पाठवत असतो, तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.